नमस्कार, welcome to my channel create simple and easy. Diwali already चालू झालेली आहे आणि दिवाळीच्या आधी किती कामं असतात, डीप क्लिनिंग झाली आणि इतरही कामं असतात. तसंच आम्ही ह्यावेळेस संपूर्ण घराला रंगकाम करायचं ठरवलं होतं, त्यामुळेच दिवाळी डेकोरेशनचं असं काही मी प्लॅनिंग केलं नव्हतं. तरी पण आता लास्ट मोमेंटला थोडं का होईना होम डेकॉर करावं असं मला वाटलं, तर पटकन असं होणारं दिवाळीचं डेकोरेशन आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. रंगकाम केल्यानंतर ही वॉल संपूर्ण रिकामी आहे, तर इथेच छोटंसं डेकोरेशन करावं असं मला वाटलं. तर त्यासाठी मी जुनी फ्रेम घेतलेली आहे, हार्ड शीट घेतलेली आहे. तुमच्याकडे तेही नसेल तर कार्डबोर्डचा तुकडा घेतला तरीही चालेल. त्यानंतर माझ्याकडे असे ब्लाऊज पीसचे तुकडे होते, काही छोटे होते, तर ते मी जॉईंट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे इतर काठपदरी साड्यांचे किंवा ब्लाऊज पीसचे उरलेले छान छान कापड असेल ते घेतलं तरीही चालेल. एका शीटला मी 2 स्क्रू फिक्स करून घेतलेले आहेत. ते का केलेत ते मी तुमच्याशी नंतर शेअर करीनच. तर टेम्पररी मी ते स्क्रू पुन्हा काढले आहेत आणि या शीटवर मी जे कापड सिलेक्ट केलेलं आहे ते ऑल फिक्स ग्लूने स्टिक करून घेणार आहे. जास्तीचं कापड आहे ते मी शीटच्या मागील बाजूने व्यवस्थित स्टिक करून घेत आहे, त्यामुळे पुढील बाजूने व्यवस्थित फिनिशिंग येईल. आणि त्यानंतर जे मी आधी स्क्रू फिक्स केले होते ते पुन्हा आता कापडला छोटंसं होल केलं आहे आणि पुन्हा ते फिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे ही शीट रेडी झालेली आहे. आणि दुसरी ही फ्रेम मी रेडी करून घेतलेली आहे आणि पहा किती सुंदर दिसते आहे. ही frame as it is use न करता फ्रेममध्ये इन्सर्ट केली तरीसुद्धा खूप छान दिसते, पण माझ्याकडे 2 फ्रेम नव्हत्या म्हणून मी विदाऊट फ्रेम त्या यूज करणार आहे. ह्या वॉल डेकॉरला अजून छान दिसण्यासाठी यावर मी एक व्हाईट रंगाचा जाड धागा घेतलेला आहे आणि तो ऑलफिक्स ग्लूने स्टिक करून ओमचं चित्र काढत आहे.
दुसरी आयडिया ही आहे की आपल्याकडे एखादं आयडॉल असेल किंवा MDFच्या शीटमध्ये एखादी डिझाईन असेल, जसे की माझ्याकडे सरस्वतीची डिझाईन आहे, तर मी ती इथे हँग केली आहे आणि तुम्ही आता पाहू शकता की ते किती सुंदर दिसत आहे आणि दिवाळीसाठी तर हे परफेक्ट वॉल डेकॉर होणार आहे. तर मी इथे बघत आहे की याची प्लेसमेंट कशी केली तर ते भिंतीवर छान दिसेल. तसेच माझ्याकडे हे सुद्धा वॉल डेकॉर आहे. तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल का मी हे सुद्धा घरीच बनवलं आहे. तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून मी ही भिंत डेकोरेट करणार आहे. आणि मी हे केलेलं डेकॉर पीस दुसऱ्या दिवशी वॉलला लावून घेत आहे. आणि माझ्याकडे राऊंड शेपमध्ये जे ऑलरेडी डेकॉर पीस होते ते मी डबल साईड टेपने स्टिक केले आहे. आणि TV युनिटच्या इथे सुद्धा मी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे, ते सुद्धा पाहूया. आणि डेकोरेशन करताना प्लांट्स नसतील असं कसं होईल, तर इथे मी काही इंडोअर प्लांट्स आणि काही आर्टिफिशियल प्लांट्स ठेवून डेकोरेशन केलेल्या आहेत. झेंडूच्या फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. अशा प्रकारे छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला आवडलं का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी जे वॉल डेकोर पीस बनवलं आहे ते कसं तुम्हाला वाटलं ते सुद्धा मला सांगा. तर आजचा हा दिवाळी विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.